त्याचं वचन आहे निर्गम याचा 14 अध्याय आणि याचं 14 वचन, जे असं म्हणतं, परमेश्वर तुम्हासाठी लढेल, तुम्ही उगे राहा. आपल्या जीवनामधल्या सर्व लढायामध्ये जर आपल्याला विजय पाहिजे असेल तर तुम्हाला आणि मला जिवंत परमेश्वरावरती विश्वास ठेवणारे बनणं फार गरजेचं आहे. परंतु बऱ्याचदा आपण आपल्या जीवनामधल्या संकटांसोबत, आपल्या जीवनामधल्या आजारासोबत आणि परेशानीसोबत लढाई करत असतो. परंतु त्याच्या समयामध्ये आपल्याला एक गोष्ट समजायची आहे की जे लढाई आहे ते माझी नाहीये, तर ते जिवंत परमेश्वराची आहे. म्हणून मला त्या लढाईमध्ये शांत राहायचं आहे आणि जिवंत परमेश्वरावरती विश्वास ठेवायचा आहे. आज तुम्ही आपल्या जीवनामधल्या कसल्याही प्रकारच्या युद्धामधून जात असाल, जरी तुमच्या जीवनामध्ये ते युद्ध मोठा असेल तरी देखील जिवंत परमेश्वर त्या युद्धामध्ये तुम्हाला विजय देणारा परमेश्वर आहे. आज आपल्याला त्या जिवंत परमेश्वरावरती भाव ठेवणारे बनणं गरजेचं आहे. त्या जिवंत परमेश्वरावरती भाव ठेवूया, त्याच्यावरती विश्वास ठेवूया आणि विजयी प्राप्ती आपल्या सर्व युद्धामधून करून घेऊया. देवबाप करो या वचनाद्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वाद प्राप्त हो. आमेन.